चला, तो तर व्हिडिओ झाला, टाकला, आला पण असेल तुम्हाला. टाकी चढून टाकावा लागतो व्हिडिओ, काढाय काय नाही पण टाकायला आट असेल तुम्हाला तर माहिती आहे. पण असू द्या तरी. आणि गुड आफ्टरनून सगळ्यांना. कसे सगळेजण मला कमेंट करून सांगा की ताई आम्ही बरे वगैरे. सगळेजण बरे असावे. झालं तुम्हाला तर माहिती. धने तुम्ही म्हणसाल मगाशीच्या व्हिडिओ दाखवले मी खोबरं, धने, ती मसाले आणि इकडे कांदा भाजते इकडे. छान असा कडक काळा दिसतोय कांदा, पण कांद्याचं काय असतं, छान भाजलाय तो. व्हिडिओत अंधार उजेड ह्याच्यामुळे तसं असतं, पण तो काय जळला नाही, तसाच भाजावा लागतो छान असं वाळून, कारण की वल्ला ठेवला तर बुरशी चढण्याची शक्यता असते मसाल्याला. चांगलं कडक खरपूस भाजायचं असतं सगळे पदार्थ. इकडं आईंचं काय चाललंय, चूल पेटवून दिली.
मिरच्या भाजते आता.
मिरच्यांच्या झाडापाशी मिरच्या भाजतोय आम्ही. होय, मिरच्या झाड आहे तिथं.
हा.
हाय लागेल का त्यांना? नाही ना, जाळ लावलाय. हे आणून ठेवलं होतं विजान पडल्यावर म्हणलं टाकायला. छान अशा चुलीवर मिरच्या भाजल्या मस्तपैकी, घरात ठसका उडतो म्हणून. भाजल्यात का? छान अशा मिरच्या आण- आईंनी पिकलेल्या, खास करून बाजारवरनं जाऊन मसाल्याचं सामान आणलं होतं सोमवारी. होय, सोमवारीच आणलं होतं ना?
हा. हा, सोमवारी.
सोमवारीच आणलं होतं. सोमवार गेला, मंगळवार गेला, बुधवार, आज गुरुवार असेल. आज गुरुवार आहे. चार दिवसात मसाला तयार. आणलं की लगी दुसऱ्या दिवशी सोमवारी सगळं संध्याकाळी आणलं होतं. स मंगळवारी मिरच्या नीट केल्या, हम्म, परत बुधवारी काल कांदा चिरला, आज खोबरं खिसलं आणि मसाला तयार. रोज एक एक प्रोसेस करून छान मसाला, कारण की मसाला नऊ महिने आम्हाला जातो. नऊ महिने जातो ना हो? नऊ दहा महिने मसाला जातो. त्या मी किलोभर मिरच्या आणल्यात भाजाय, तिकडं अजून राहिलेत नाही मी अर्धे, ते सगळ्या आणायच्या. गुरांना खाया टाकलं, खात्यात गुरं. पेच पाणी आणायचं, मस्त असा चहा करायचा आहे आता. आधी म्हणलं व्हिडिओ काढावं छानपैकी, मग चहा पण तुम्हाला दाखवते. आता काही घाबरू नका, बिंदास तुम्हाला सगळं म्हणजे भाजी चहा काही असो तुम्हाला रोजच्या रोज दाखवलं जाईल. आपले डेली व्लॉग असतात तसे. आता ही आम्ही उगं पटांगणात आहे म्हणून भाजता येतं होय, असं घरात म्हणल्यावर ठसकतं, ठसका लागतो, बरोबर का हो? ठसका लागतो, मग ठसकल्यावर नाही येत भाजायला.
उन्हाचंच चाललंय तुम्ही म्हणसान, कारण की आपा रानात आले की लगेच जातील मसाला कुठं आहे. मसाला कुठून आणल्यावर तुम्हाला मसाला पण दाखवतो आपला छान असा घरगुती पद्धतीचा मसाला. एवढा उशीर लागतो मिरच्या भाजायला आणि इळच गेला म्हणायचा. आय दुपारनं दोन वाजता आलते, इळ कसा साडेचार वाजले ते. आय आलत्या दोन वाजता. दोन वाजता आय आल्यानंतर परत मी खोबरं खिसलं, त्यांनी धनं नीट केलं, ते सगळं मसाला भाजलं आणि मिरच्या वाळाय टाकलेल्या सगळ्या तळाय. म्हणजे साडेचार वाजले आता, साडेचार वाजता मिरच्या झाल्या भाजून. म्हणजे दोन ते तीन, तीनशे चार आणि साडेचार, अडीच तास लागला सगळा मसाला कराय. प साहित्य तयार असताना सगळं. भाजलेत की हो का नाही? नाही वे. कसं कळतं भाजलेलं? काढले तर थोडं तेल टाकून मिरच्या भाजायच्या असतात. वास पण आला मस्त. <coughs> एवढ्या एवढ्या कोणत्यात, अख्ख्या कोणत्यातच मिरच्याचा मसाल्याचा वास येतो लगेच खमंग. धन वगैरे खोबरं दळून आणल्यावर तर काय छान वास येतो मसाल्याचा. तुम्ही म्हणता खाली उतरून, तर खाली उतरून पण बघू म्हणजे त्या घमेल्याला गरम असताना मग त्या गरम ह्याच्यावर चांगलं खरपूस होत्यात आणि मग काढायचे. चला तर झालं भाजायचं. ही पण भाजते ते, ह्या अशा भाजल्या मस्तपैकी. आता आणायच्या दळून. हाय नमस्कार सगळ्यांना. चला आमची शुभ्रा चालली फिरायला. शुभ्रा कुठे चालली? झोपीतनं उठली कुठे चालली या? झोपीतनं उठली कुठे चालली? अन्नाच्यात चालली ना? आजी आणि तिची ती आणि आजी दोघी जण चालल्यात अण्णाच्या घरी, म्हणजे तिथं शेजारी. हय फिरायला जाते, फिरायला जाते का तू फिरायला? हो का चप्पल तर उलटीच घातली, हो का चालली. खड कोंबड्या येतात उकारत्यात. हान कोंबड्याला बाळा, कोंबड्याला हान. चला तर तो का तेवढी मसाल्याची भांडी घासली, गुरांना खायला टाकलं, पाणी पाजलं, शेण झालवट झाली, प्यायचं पाणी आणलं. छान असा चहा करून एकदा पिलो. पण एकदा परत आता आप्पा गेले मसाला कुटायला. परत ना मसाला कुटून आले की मग नंतर ना एकदा चहा, संध्याकाळचा स्वयंपाक, भाजी बनवायची छान अशी. भाजीला काय नाही रविवारी तर उलटी चप्पल घातली तिनं. तो आजीन तू कुठं चाललो ग?
कोके किती वरडतात हाय का आवाज. Bye bye Shubha, Shubhrao bye bye, Umma bye bye. कुठं चालली तू? बर बर ये बसून ये थोडा वेळ. तो कशी चालत आजी तिथं शेजारचं घर दिसते का तुम्हाला? त्यांच्यात चालल्या ते शेजारी जातात ती दोघी जण चालत. तिला इकडं बनाजीचं घर आहे, तुम्हाला एकदा व्हिडिओत मी दाखवले होते बघा. आणि इकडं अण्णाचं घर आहे. ती दोघी दोघांकडंच तेवढी जाती आणि सारखं तिला जायचं असतं आणि चालत जाते अजून का म्हणजे कडेवर घ्यायचं नाही. तो का गेली आहे का आजी पुढं ती मागं. चप्पल उलटी बाळा सरळ घालून जा, पडच पडल पोरगी. चप्पल उलटी घालून गेली हा, पडायची शक्यता. चला तर आता मी घेते स्वयंपाक करून. शुभ्रा तिकडे गेले तर लवकर पण स्वयंपाक केला की गार थंड झाल्यावरती खाऊ वाटत नाही. जेवण करायला आम्ही तिघच. हे गेले सेकंड शिपवरती, येते यायला उशीर होतो, दहा साडे दहा वाजून जातात. पण जेवण डब्बा वगैरे नेत नाही, तिथंच जेवतात. आणि घरी पण मग खायला आप्पा मी आणि आय आम्ही तिघच आहे. छान अशा आळूच्या वड्याची बेत करायचं होतं, पण आळूची पानं आहेत थोडी दोन चारच, आणि ज्यांच्यात आहेत त्यांना फोन करून विचारलं पण त्यांच्यात पण नाहीत. तर मग ती बेत कॅन्सल झाला. आता दुसरा बेत म्हणलं लसणा चटणी त्या दिवशी चिवड्याला बनवलेली होती, मग त्याच्यातच बनवायचं होतं. आळूच्या वड्या लसणाची चटणी टाकून, म्हणजे बेसन, ओवा, कोथिंबीर आणि लसणाची चटणी एवढं सगळं बेसन पिठात टाकून हलवलं आणि आळूची पानं स्वच्छ धुवून त्याला लावून फ्राय केली ना तव्यावरती, एवढी भारी लागतात ना, एकच नंबर लागतात. हिरव्या मिरचीपेक्षा लसणा चटणीच्या आळूच्या वड्या खूप चवदार आणि मस्त लागतात. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सगळ्यांचा पण चहा वगैरे झाला का सांगा कमेंट करून. Bye bye. आता संध्याकाळ होत आली, संध्याकाळी काय टाकीव चढता येणार नाही म्हणून आज येरवाळीच व्हिडिओ काढून, येरवाळे म्हणजे लवकरच गावाकडचे काय काय शब्द काय काय पॉईंट असतात ते बोलायची सवय लागली ना की तसेच सवय लागली की लागती. कोण म्हणतं तू ही म्हणती, कोण ती म्हणती, हा शब्द डबल वापरती, हा शब्द टिबल वापरती. तर व्हिडिओत असं काय बंधन नाही की हा शब्द डबल वापरला नाही पाहिजे. मस्त आणि छान असा व्हिडिओ सगळ्यांना आवडतात, तर बघत जावा व्हिडिओ आपले कसे वाटतात. रोज डेली व्लॉग, भाजी, परत रानातलं आपलं काय काय चाललंय काय नाही हे तुम्हाला बघायला भेटेल. कधी ताईन ते आले की त्यांचा व्हिडिओ आता ते येणार आहे ते एक दोन तीन दिवसांनी म्हणल्या, शनिवार रविवार. पण शनिवार रविवार सव्वीस जानेवारी आहे बहुतेक. आता आज वार आहे गुरुवार आणि आज तारीख आहे काहीतरी तेवीस तारीख आहे आज. तर तेवीस तारीख आहे, मग चोवीस पंचवीस सव्वीस आणि सात सव्वीस जानेवारीला, सव्वीस जानेवारी म्हणजे शनिवारी असेल बहुतेक, शनिवारी नाही रविवारी. एकच मिनटं बघूच आपण त्याच्यापेक्षा.
कॅलेंडरमध्ये काय नाही बघितलं. सव्वीस जानेवारी रविवारी प्रजासत्ताक दिन. तर असू द्या, बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ आपला कमेंट करून सांगा. आता ठेवते गोळी गायांना. एक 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 काम आपलं चालतं दिवसभर. दिवस उगवल्यापासून दिवस मावळेपर्यंत हळूहळू हळू निवांत चालतं. आता काल परवा दिवशी ह्यांच्या आत्याच्या मुलीला गडांगण केलं. व्हिडिओ काय काढला नाही, व्हिडिओ काढणंच झालं नाही, तो अख्खा दिवस गेला. काल सगळं झाडून भांडी स्वयंपाक फरशी लादी करून अनुजताईंच्या लग्नाला गेलतो. तिकडं काल अख्खा दिवस गेला. आता आज घरी होतो पण आज मसाला करून घेतला. असंच उद्या परवा आता तिकडं घाणा बांगड्या आहेत एकतीस तारखेला, तिकडं जायचं. तोपर्यंत घरचं आपलं काय असेल ते थोडं थोडं. आणि एक जण म्हणलं की तुमच्या अनुजाताई कोण लागतात, तर नणंद लागतात, म्हणजे भावकीतलेच. त्यांचं पण आडनाव जाधव आणि आमचं पण आडनाव जाधव. आणि त्या दिल्यात काजडला आमच्या ताईंच्या तिथं, म्हणजे ताई आहे तर ती शिंदे येतं आणि त्यांना दिले ना ती झगड्याच्या माळ्यात दिले, म्हणजे त्यांचं. आणि कोण म्हणलं ऋतुजा ताईचं लग्न झालं, ती मा एका महिन्यापूर्वी झालं. काल बावीस तारीख होती, त्यांचं लग्न होतं. आणि त्यांच्या बहिणीचं काहीतरी मला वाटतं वीस तारखेला लग्न होतं गेल्या महिन्यात. ती झालं, त्याला काय आम्ही गेलो नव्हतो, इंदापूरला होतं लग्न, लांब असल्यामुळं गेलो नाही. शुभ्रा छोटी, एवढ्या लांब महागारी असतो राहिली पण नसती आणि नेलं की मग. पण आप्पा आमचे गेलते, आम्ही तिघं नव्हतो गेलो. तर असू द्या, बाय सगळ्यांना. तुमच्या कमेंटची पण उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओत भेट मिळाली. असेच कमेंट राहावा करत राहावा, तुम्हाला भेटतील उत्तरं. छान छान कमेंट मस्त अशा. तर बाय बाय.